नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
दिव्यांग वित्त योजना पाच लाख रुपये पंच्याहत्तर टक्के सबसिडी ऑनलाईन अर्ज. दिव्यांगांसाठी पाच लाखापर्यंत कर्ज, वर्षाला दोन टक्के व्याज. मित्रांनो, दिव्यांग बांधवसाठी खूप छान सरकार योजना राबवत आहे. दिव्यांग वित्त विकास महामंडळातर्फे दिव्यांगांना पन्नास हजार ते पाच लाख रुपये एवढे कर्ज मिळू शकते. येथे क्लिक करा. मित्रांनो, या योजनेअंतर्गत अपंग व्यक्तीला कोणत्याही व्यवसायासाठी कर्ज दिले जाते. त्यामध्ये मित्रांनो, लघु उद्योग असतील, गृह उद्योग असतील, खाद्यपदार्थाचे स्टॉल इत्यादी. मित्रांनो, तुम्हाला कर्ज परतफेडीसाठी पाच वर्षाची मुदत देखील या योजनेमध्ये दिली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला वर्षाला दोन टक्के एवढंच व्याजदर असणार आहे. येथे क्लिक करा. अर्ज करण्यासाठी तुम्हाला जिल्ह्याच्या समाज कल्याण ऑफिसला जावं लागेल. तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता त्या ठिकाणी समाज कल्याण ऑफिसला जाऊन अर्ज करू शकता. मित्रांनो, अर्ज करताना तुम्हाला लागणारी कागदपत्रे: एक आधार कार्ड, दोन दिव्यांग प्रमाणपत्र ऑनलाईन, तीन तुमचा रहिवाशी पुरावा, चार तुम्ही याच्या आधी शासनाकडून कोणतीही योजना घेतली नसावी, पाच तुमच्यावर कोणते कर्ज नसावे, सहा पासपोर्ट साईज फोटो, सात तुम्ही जो व्यवसाय करणार आहात त्या व्यवसायाची प्रोजेक्ट फाईल. लाभार्थ्यांच्यासाठी लाभार्थी किमान चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त अपंग नसावा. तो किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्राचा रहिवासी असावा. लाभार्थ्याची वय अठरा ते साठ एवढे असावे. ज्या व्यवसायासाठी कर्ज पाहिजे आहे त्या व्यवसायाची पूर्णपणे माहिती असावी. धन्यवाद.